जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस दरवर्षी 22 जुलै या दिवशी साजरा केला जातो आणि आपल्या संस्थेमार्फत एक अतिशय चांगला उपक्रम हा गेल्या 3 वर्षापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवला जातो. तो म्हणजे आहे प्लास्टिक संकलन. प्रत्येक शाखेमध्ये जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आपल्या परिसरामधील जो प्लास्टिक कचरा आहे तो गोळा करून परिसरामधील हा जो प्लास्टिक कचरा जमा केलेला आहे तो शाळेमध्ये येऊन संकलित करतात आणि हा शाळेमार्फत सेवाभावी संस्थांकडे दिला जातो की जेणेकरून त्याचा पुनर्वापर व्हावा आणि हा कचरा कमी करण्यास मदत व्हावी. यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या शाळेकडून एक छोटासा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. विद्यार्थ्यांना प्लास्टिक संकलन केल्यानंतर आमच्या विद्यालयामार्फत एक सोनचाफ्याचं झाड आम्ही ह्या वर्षी त्यांना भेट दिलेली आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना याच्यामध्ये एक चांगला उत्साह निर्माण झाला आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये सहभाग नोंदवून मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक संकलन या शाखेमध्ये केलेलं आहे. जवळजवळ 8-9 बॅग्स आमच्या या ठिकाणी प्लास्टिकचं संकलन झालेलं आहे. उपक्रमाला सर्वांनी या ठिकाणी भरभरून साथ दिली. आमच्या शाखेचे जे काही स्टाफ आहेत, सर्व आमचे शिक्षक वृंद आहेत, त्याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ शिक्षक श्री प्रशांत गायकवाड सर असतील, सौ उषा भारती मॅडम असतील, सौ राजश्री आहेर मॅडम आहेत, मयूर कसाळ सर आहेत, अमन मनियार सर आहेत, यांनी सर्वांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक या ठिकाणी संकलित केलेलं आहे. वृक्ष या ठिकाणी देण्याचं कारण असं आहे की झाड दिल्यानंतर याचं पर्यावरणासाठी जो फायदा आहे हा तुम्हा सर्वांना माहितीच आहे की ह्या आणि आम्ही फुलझाड दिले, सोनचाफ्याचं झाड दिले की जेणेकरून पक्षी असतील, मधमाशी असेल यांना सुद्धा ह्या फुलझाडांचा उपयोग होतो आणि पर्यावरण संवर्धनासाठी, समतोल राखण्यासाठी याचा निश्चितच फायदा होतो. यामुळे ह्या दुहेरी भूमिका या विद्यार्थ्यांमार्फत त्यांची सामाजिक जी जबाबदारी आहे ही जबाबदारी ओळखून त्यांच्यामार्फत पार पाडण्यास आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. आणि इथून पुढे सुद्धा संस्थेचा हा जो काही उपक्रम आहे याच्यामध्ये आम्ही सातत्याने नवीन नवीन अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यरत राहू आणि हे जे उपक्रम आहेत हे उपक्रम अशाच पद्धतीने राबवत राहू.
आणि त्या अनुषंगाने विद्यालयामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिक संकलित झालेलं आहे. तर त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून प्रभारी मुख्याध्यापक श्री योगेश शेळके सर यांनी या विद्यार्थ्यांना सोनचाफ्याचं झाड, साधारणतः त्याची किंमत 150 रुपये आहे, हे प्रत्येक विद्यार्थ्याला भेट दिलेलं आहे. आणि आमच्या विद्यालयातील जवळजवळ 64 विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिक संकलन करून हे बक्षीस मिळवलेलं आहे.